समजा कुणासोबत भांडण झालं आहे, वाद झाले, खूप अस्वस्थ वाटतंय आणि मन थाऱ्यावर नाही आहे, काही करूसं वाटत नाही आहे, तर तेव्हा ना मी एक गोष्ट करते आणि तीच गोष्ट मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले तुमचं सगळ्यांचं मी ह्या व्हिडिओमध्ये खूप खूप जास्त स्वागत करते आणि खूप दिवसानंतर हा रांगोळीचा मी व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत. तर रांगोळीही होईल आणि आपलं बोलणंही होईल, रांगोळीच्या रिलेटेडच आपली टॉकिंग असणार आहे. तर तर मी काय सांगत होते, हां, तर आजची रांगोळी तुम्हाला दाखवल्याच्या नंतरच समजून जाईल की मी काय करते जेव्हा मला खूप अस्वस्थ वाटतं किंवा भांडण झाले, वाद झाले, तर तुम्हाला सांगते. तर नेहमीप्रमाणे आपण हे आधी मिश्रण तयार करून घेतो रांगोळीसाठी लागणारं. फेविकॉल वापरते बघा मी एम आरचा, फॅब्रिक ग्लू पण वापरते, पण तो नव्हता मिळाला म्हणून मग सध्या मी हाच घेतला. त्याच्यानंतर आपली नेहमीप्रमाणे ओ एच पी शीट आहे आणि जे कोणी नवीन सबस्क्रायबर आहेत किंवा व्ह्युअर्स आहेत त्यांना कळत नसेल की हा काय प्रकार आहे, तर तुम्ही माझ्या आधीचे रेडी रांगोळीचे व्हिडिओ बघू शकता, त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी क्लिअर होतील. आणि जर तुमची इच्छा असेल तुम्हालाही रांगोळ्या बनवायच्या असतील तर तुम्ही पण खूप मी सिम्पली आणि खूप एकदम इझी वेनी सांगितलेलं आहे, जे की दहा वर्षाच्या मुलीलासुद्धा समजेल ते व्हिडिओ बघून, एवढं मी इझी सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिले ही जी ओ एच पी शीट आहे, तुम्हाला तुमच्या जर स्टेशनरी शॉप असेल तुमच्याकडे छोटं मोठं तिथे कुठेही तुम्हाला मिळून जाते, जिथं किंवा ह्या पुस्तकं पेन वगैरे छोट्या मुलांचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ती O H P sheet available होते. आणि हे ब्रश म्हणताय, कलर जर फेविकॉल वगैरे ह्या गोष्टी सगळ्याकडे आपल्याकडं तर असतात. तर ओके, तर मेन मुद्द्यावर येऊयात. तर हा मी ओम काढून घेतलेला आहे. तर बघा, जेव्हा जेव्हा मला अस्वस्थ वाटतं किंवा मन लागत नाही ना, तेव्हा मी हे ओमकार म्हणते. एक दोन तीन चार पाच मिनिट आपण असं शांत एका ठिकाणी जिथं बिलकुल आवाज येत नाही कुणाचा, अशा ठिकाणी बसायचं आणि ओमकार म्हणायचा. फक्त आपलं लक्ष जे आहे ना ते सगळं त्या आपल्या जे आवाज निघतो त्या आवाजावर ठेवलं की बघा तुम्हाला काही वेळामध्येच एकदम बरं वाटायला लागतं. आणि हे मी माझ्या शाळेमध्ये ना माझ्या मुलांसोबत पण करायचे, छोटी मुलं होती त्यांच्यासोबत हे मी नेहमी करायचे, कारण त्यांचं जेव्हा ते भांडण करून किंवा वर्गामध्ये धिंगाणा घालून थकायचे तर त्या टायमिंगला मग मी हे ओंकार घ्यायचे त्यांचा. तर एवढं शांत आणि छान असं फील येतं आणि मन पण एकदम प्रसन्न होऊन जातं, कुठलाही विचार मनामध्ये येत नाही.
ओके, तर तुम्हालाही कधी असं तुमच्या आता प्रत्येक आता संसार म्हणल्याच्या नंतर ह्या गोष्टी घडतच असतात जीवनामध्ये, भांडण तंटे होणं, वादविवाद होणं किंवा मग मन कधीच असं उगाच काही काही कारण नसताना पण आपण हे होतं की करमत नाही आहे वगैरे किंवा असं चिडचिड होते खूप जास्त, तेव्हा ना हे खूप काम करतं. मला तरी हा माझा पर्सनल अनुभव आहे, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगते. कारण जेव्हा जेव्हा असं वाटतं तेव्हा तेव्हा मी हे ओंकार म्हणते आणि खरंच एकदम हलकं हलकं फील होतं, मनामध्ये कुठलेही बाकीचे विचार येत नाही. पूर्ण कॉन्सन्ट्रेटनी जर आपण म्हणलं ना तर ते वर्क करतं. एकदम शांत ठिकाणी बसायचं, दोन तीन मिनटं म्हणायचं किंवा तुम्ही मोबाईलवर लावूनसुद्धा मोबाईल तुमच्या जवळ ठेवून का डोळे मिटून जरी बसलात तरी तुम्हाला हे कामाला येतं. तर म्हणलं आपण नेहमी तर म्हणतो तोंडाने, तर आज आपण रांगोळीमध्ये पण याला साकारूया म्हणून मग मी म्हणलं चलो आज तोच विचार करत करत मग मी ही रांगोळी काढायला घेतली. खूप दिवसांनी करते व्हिडिओमध्ये, बरंच टाईम निघून गेला, मी व्हिडिओ बनवले नव्हते रांगोळीचे, पण आता वेळ मिळाला आहे म्हणलं चला बनवून घेऊया. तर पहिल्यांदा ओमकारच घेतलं बनवायला, म्हणजे रिस्टार्ट आहे तर ओमपासूनच करूया म्हणून ओम घेतलं. तुम्ही बाजूला बघतच असाल काही प्रिंटआउट पडलेले आहेत बघा, त्या रांगोळ्यासुद्धा मी तुम्हाला आता एक एक करून व्हिडिओ टाकणारच आहे चॅनलवर. म्हणजे आता गुढीपाडवा येतोय त्याच्यासाठी लागणाऱ्या रांगोळी आहे, गुढीपाडव्याच्या आधी शिवरात्री आहे, शिवरात्रीसुद्धा तुम्हाला त्याच्यासाठी सुद्धा लागणाऱ्या रांगोळ्या मी व्हिडिओवर म्हणजे चॅनलवर टाकून देईल. जर तुमची इच्छा असेल तुम्हाला बनवायच्या रांगोळ्या तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्कीच बघून बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि बाकीचे जे प्रिंटआउट आहे ते मी तुम्हाला एक एक करून सगळ्या व्हिडिओमध्ये रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील. एखाद्या वेळेस मी तुमचं लाईव्ह पण घेईल जर पॉसिबल झालं तर होतं. एक दिवस मी मॅनेज करेल, म्हणजे मग तुमच्या ज्या क्युरीज असतात ते त्याच्यामध्ये सॉल्व्ह होऊन जातात. कम्युनिटी पोस्ट टाकली की तुम्ही बघून घ्यायचं, त्याच्यावर तुम्हाला मिळून जाईल. तर हा अशा प्रकारे <clears throat> ओम आपला, ही ओमची पहिली लेअर तयार झालेली आहे बघा. त्याला आपल्याला थोडा वेळ सुकू द्यावं लागतं, थोडा वेळ म्हणजे दहा मिनटं तरी, म्हणजे हाताला चिकटलं नाही पाहिजे. टच करून पहा, जर हाताला चिकटत असेल तर थोडा वेळ थांबायचं, दहा मिनटामध्ये ते क्लिअर होऊन जातं. जर बाजूला अशी रांगोळी पडलेली असेल तर ती आपल्या नखाने किंवा ब्रशनी वगैरे सुद्धा तुम्ही ती व्यवस्थित त्याच्या आकारानुसार करून घेऊ शकता. आणि आता याला थोडं दहा मिनटं राहू द्यायचं आणि दहा मिनटानंतर आपण याला परत करायला घेणार आहोत.
तर बघा, दहा मिनिटानंतर आपण ह्याला परत दुसरी लेअर करायला घेतलेली आहे. सेम ॲज युजल जसं आपण पहिलं करून घेतलं त्याचप्रमाणे दुसरा पण हात मारून घ्यायचं. फक्त काय करायचं, पूर्ण याला एकदाच करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण फेविकॉल जो आहे तो पूर्ण डिझाईनला लावून घ्यायचं आहे. म्हणजे अर्ध अर्ध करायचं नाही, अर्ध अर्ध केल्याच्या नंतर ती डिझाईन जी आहे ती अर्धी अर्धी होऊ शकते. हे कसं एकसारखी रांगोळी आपली पडली जाते त्या नावावर. ओके, जसं आपण पहिलं टाकून घेतलं आता कलर सेम तसंच टाका. मी इथे ऑरेंज आणि येल्लो कलर वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तीन कलरसुद्धा तुम्ही वापरू शकता, जसं की ग्रीन, रेड, येल्लो किंवा मग हे ऑरेंजमध्ये शेड शेडिंगमध्ये जे कलर मिळतात, एक डार्क ऑरेंज मिळतो, एक लाईट ऑरेंज मिळतो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कलर वापरू शकता. जसं तुम्हाला जो कलर आवडतो त्याच्यामध्ये छान दिसतं. पण हे जो ऑरेंज आणि ह्या जो येलो कलर आहे ना, तो स्पेसिफिक असं वाटतं की तो ओमसाठीच बनलेला आहे, म्हणून मग मी तो त्यामध्ये तोच कलर वापरलेला आहे. आणि हे बघा, मी क्लीन करून घेतलं आजूबाजूचं ते सगळं कलर. आणि याला ना थोडा वेळ आपल्याला सुकू द्यावं लागतं आउटलाईन करायच्या आधी, पण मी सुकू दिलं नाही, डायरेक्ट करायला घेतलं. कारण काय होतं, डायरेक्ट करायला घेतल्याच्या नंतर ना तर ती जे ब्रशला ती रांगोळी खालची रांगोळी चिकटते. तसंच झालेलं माझ्यासोबत पण, थोडी थोडी रांगोळी चिट चिकटत होती. मी लगेचच्या लगेच करायला घेतलं म्हणून म्हणलं चला करून बघूयात, जर जमलं तर जमलं, पण नाही जमत नाही ते. आपल्याला रांगोळी सुकू द्यावीच लागते, नंतरच आपण त्याला आउटलाईन करू शकतो. तर जर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ब्लॅकनी करू शकता किंवा मग रेड कलर असेल तुमचा, रेडनीसुद्धा आउटलाईन केली तरीही छान दिसते. तुम्हाला जो तुमच्याकडे कलर आहे त्यानुसार तुम्ही ती आउटलाईन करू शकता. तर हे बघा, मी हे थोडंसं ओल्यामध्ये घेते ना, तर ओल्यामध्ये घेतल्यामुळं काय होते ते थोडंसं असं वचवच दिसतंय. तर हे बघा, तुम्हाला मी पूर्ण आउटलाईन नाही दाखवली, थोडी थोडीच करून दाखवली. अशा प्रकारे जर तुम छोटा बारीकवाला जो ब्रश असतो झिरो नंबरवाला, तर तो तुम्ही वापरू शकता इथे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून असं काही आहे जे कळालं नाही तर ते तुम्ही मला विचारू शकता कमेंटद्वारे, मी तुमच्या सगळ्या कमेंटचं उत्तर देईल. तर बघा, हे अशा प्रकारे ही जी ओमची जी रांगोळी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता हे तुम्ही वॉल हँगिंग म्हणून वापरू शकता किंवा मग जिथं तुमचं देवघर आहे तिथं तुम्ही भिंतीला चिपकवू शकता. पाहिजे तर तुम्ही खाली देवासमोरसुद्धा ठेवू शकता. ओके, जसं तुम्हाला जिथे म्हणजे असं वाटतं की ह्या ठिकाणी पाहिजे गडे आपली नजर गेली तर आपल्याला हे चिन्ह जे आहे हे आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे, आपलं मन हे राहिलं पाहिजे, स्थिर राहिलं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही हे वापर करू शकता.
आमच्याकडे ना निवडणुकीसाठी ना हे ॲटो वगैरे भरपूर असे चालू आहे. ह्यांचाच आवाज इतका दिवसभर की इरिटेट व्हायला होतं. असो, तर हे बघा, हे असं पूर्ण तयार झालं आहे आणि मी तुम्हाला चिपकवून पण दाखवते. शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी तुम्हाला ते देवघरामध्ये मी चिपकवल्याच्या नंतर कसं दिसतं. छोटंसं देवघर असेल तर ते मस्त असं दिसतं. हँगिंग पण करू शकता तुम्ही, जिथं पाहिजे तिथे तुम्ही आता याला ठेवू शकता. मी कट करून घेते. कट करताना मोबाईल तिकडे राहून गेला, म्हणजे व्हिडिओ जी आहे ती तिकडंच चालू आहे आणि मी इकडंच कट करते. तुम्हाला कट करताना ते अर्धवट दिसतंय बघा. असो, तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच मी नवनवीन आता आपल्या जे शिवरात्री आणि पाडव्यासाठी रांगोळ्या टाकणारच आहेत, तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आणि चलो, thank you video बघितला त्याबद्दल. बाय.